Muramba या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, स्कूलमध्ये सर्व विद्यार्थिनी आपल्या पालकांसोबत धावण्याची स्पर्धा असते आणि त्याच वेळेस आपण पाहतो रमाकांत हा अर्शच्या सोबत धावत असतो, तर आरोहीही त्यांना चेअर करत असते आणि रमाकांत व आता ही स्पर्धा जिंकतात. त्यानंतर आपण पाहतो आरोचा नंबर येतो. स्पर्धेमध्ये आयोजक आहे सर्वांना सांगतात, ज्या विद्यार्थ्यांसोबत त्यांचे पालक नाहीत त्या विद्यार्थ्यांना या स्पर्धेमध्ये सहभागी होता येणार नाही. आणि आरो ही अतिशय दुःखी मनाने त्या ठिकाणी बसलेले असते. तर अक्षराला स्कूलमध्ये येताना खूप उशीर होतो, कारण तो ट्रॉफिकमध्ये अडकलेली असतो. त्याच वेळेस रमाची नजर ही आरोहीवर पडते आणि ती विचार करते याच्यासोबत तिचे पेरेंट्स कोण आले नाहीत तोडत आणि त्याच वेळेस रमा ही आरोहीचा हात पकडते व त्या दोघीजण स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि आरोही देखील अतिशय आनंदित होते आणि त्या दोघे धावू लागतात. त्याच वेळेस त्या ठिकाणी अक्षय येतो आणि अक्षय हा विचार करू लागतो आरोही कोणाच्या सोबत धावत आहे आणि अक्षय देखील आरोच्या जवळ जातो आणि तो तिचा दुसरा हात पकडतो आणि दोघेही धावू लागतात. त्याच वेळेस रमा आणि अक्षय एकमेकांकडे पाहून आश्चर्यचकित होतात व त्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि आरोच्या कारणामुळे दोघेही एकत्र आलेले असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आरोहीसाठी रमा व अक्षय पुन्हा एकत्र राहणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. Muramba या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.